आपण यशवंतदादा देऊया, कारण यशवंतदादाच ऐकलं पाहिजे की आज खऱ्या अर्थानं शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त आज मी जास्त न बोलता की आपल्या संपूर्ण मुंबईकरांना आणि या मुंबई महानगर कोल्हापूर जिल्हा रहिवाशी संघ ज्यांनी उभा केला या सर्व मंडळीला सर्वप्रथम मी धन्यवाद देतो. याचं कारण की आज आपण प्रत्येक तालुक्यातले वेगवेगळ्या जिल्ह्यात जिल्ह्यातून वेगवेगळ्या गावातून इथं आलेलो आहोत. पण ज्यावेळेला आपण गावाला एखादं लग्न असल्यानंतर फार आवर्जून त्या ठिकाणी जातो, कारण आपल्याला एक वेगळी आशा असते की गावाला गेल्यानंतर माझा हा नातेवाईक भेटणार आहे, माझा तो भेटणार आहे. कधी कधी न भेटणारी लोकं भेटतात आणि एक वेगळा उत्साह असतो. एखादा लग्न समारंभात असेल, एखाद्या चांगल्या कार्यक्रमामध्ये असेल, तोच आज या निमित्तानं आज मी खरं तुम्हाला सांगायचं, राजश्री शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त खासदार साहेब मी एक कार्यक्रम ठेवला होता की आमच्या शाहूवाडीमध्ये राजश्री शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही एक पैलवानांच्यासाठी मानधन स्पर्धा ठेवली होती, परंतु ही आजची सव्वीस तारखेची मानधन स्पर्धा कॅन्सल करून आम्ही रविवारी ठेवली, कारण मला या कार्यक्रमाला यायचं होतं, मला तुम्हाला सगळ्यांना भेटायचं होतं. मी आमच्या तालमीतल्या सगळ्या लोकांना सांगितलं की आजचा कार्यक्रम आपण दोन दिवस पुढे ढकलू, कारण हा कार्यक्रम माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण इथं माझ्या जीवाभावाची आणि आमच्या कोल्हापूरकर आणि आमच्या कोल्हापूरची माणसं आम्हाला भेटणार आहेत. खरं तर आपला इतिहास खूप मोठा आहे की संपूर्ण जगानं इतिहास या महाराष्ट्राचा घेतला, पण आज आपणच आपला इतिहास कुठेतरी विसरत चाललोय. मी यशवंतदादा आपल्याला सांगतो की ज्यांना लहुजी वस्ताद साळवे कळले त्यांना महात्मा फुले कळले, ज्यांना महात्मा फुले कळले त्यांना छत्रपती राजर्षी शाहू महाराज कळले, आणि ज्यांना राजर्षी शाहू महाराज कळले त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळले. हे सूत्र आहे बरं का तुम्हाला सांग. म्हणून लोक म्हणतात छत्रपती शिव छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकर असं एक स्लोगन जे आलंय तर त्याच्यामध्ये ही लाईन अशा पद्धतीची आहे. आणि ह्यांचे जे विचार आहेत या विचारधारेवरती आपला देश चाललेला आहे. आता बरंचसं मार्गदर्शन खासदार साहेबांनी केलेलंच आहे, बाकी मान्यवर बोलणार आहेत, मी इतिहासावरती बोलणार नाही, परंतु मला दोन गोष्टी आपल्याला सांगायच्या आहेत की ज्या पद्धतीनं की आता अध्यक्ष आपले अनिल पाटील म्हणाले की आज वर्किंग डे आहे, त्याच्यामुळं माणसं जरा कमी आहेत, माणसं कमी नाहीत, एक मराठा लाख मराठा, लाखाला भारी, इथं एक कोल्हापूरकर लाखाला भारी आहे, त्याच्यामुळं आपण इथं भरपूर लोक आहेत. आणि आज सुरुवात आपली आहे आणि पहिला कार्यक्रम आपला या ठिकाणी होतोय. पुढच्या वर्षी तुम्ही सांगितल्या पद्धतीनं इथं येणारा प्रत्येक कोल्हापूरकर मोठ्या ताकदीने आणि मोठ्या उत्साहानं या ठिकाणी विथ परिवार, मी सुद्धा माझ्या परिवारासहित इथं उपस्थित असेल. तुम्ही नाही बोलवलं तर मी इथं येणार, कारण कसं आहे की आज जिल्ह्यातून पहिली सुरुवात आहे आणि सुरुवात करत असताना की सुरुवातीला जे येणारे सगळे लोक आहेत हे आपण ह्या क्षणाचे साक्षीदार आहोत की ज्या वेळेला रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा सुरू केला, फक्त दीडशे लोक होतो आम्ही, फक्त दीडशे लोक होतो, की ते एकदम छोटंसं सुरुवात केल्यानंतर आज त्याचं पाच लाख सहा लाख सात लाख पब्लिक येतं. भविष्य काळामध्ये की आज आपल्याला असं वाटतं की मुंबई मुंबई महानगरमध्ये चौदा ते पंधरा लाख लोक आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे आहेत. ही एक दिवस नक्कीच या व्यासपीठावरती जमा होतील आणि हे व्यासपीठ सगळं भरून निघेल. आणि मला यातून भरपूर गोष्टी आहेत. बघा, या ठिकाणी गुजराती मारवाडी लोक एकत्र येतात, उद्योगधंद्यावर चर्चा करतात, नोकरी व्यवसायावर चर्चा करतात आणि ते आपला समाज कसा पुढे जाईल त्याचं ते प्रचिती आहे त्यांना. त्याच पद्धतीनं आपला सुद्धा कोल्हापूरकर जर सगळं एकत्र आले, आपल्या नवी मुंबईमध्ये किती लोक आहेत, पनवेलमध्ये किती लोक आहेत, ह्याचा एकदा विषय आकडा फिक्स झाला, लोक एकत्र आली, ह्याचे भरपूर बेनिफिट्स आहेत की आपल्या प्रत्येकाकडं जमलेल्या कोण नोकरीला आहे, कोण उद्योगधंद्यामध्ये आहे, कुणाची मुलं नोकरीला लागायची आहेत, कुणाच्या मुलांना शिक्षण घ्यायचं आहे, की आज आपल्याकडं पोलीस स्टेशनपासून, शाळेपासून, क्रीडा विभागापासून राजकारणापर्यंत सगळी लोक आमची मुंबईमध्ये आहेत, पण त्यांना व्यासपीठ नाही साहेब. मी स्वतः बघितलेलं आहे की आमच्या तालुक्यापासून सुरुवात करतो की आज शिपायापासून I S, I P S आणि टॉपचे अधिकारी आमच्या मुंबईमध्ये आहेत. तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचे जर अधिकारी आपण गोळा केले तर किती मोठे अधिकारी, सगळ्यात जास्त मला वाटतं या मुंबईमध्ये कोल्हापूरचे अधिकारी आहेत आमचे, तहसीलदारापासून कलेक्टरपासून सगळे अधिकारी आहेत. आणि आता बरेच मला मी फोन केले होते अनेक अधिकाऱ्यांना, परंतु आज काही कार्यक्रम वगैरे असल्यामुळे ते आले नाहीत. परंतु नक्कीच आता ह्या सुरुवात आहे, याच्यामध्ये तुमच्यासोबत आम्ही सगळे खांद्याला खांदा लावून आहे आणि तुम्ही घाबरू नका की आम्ही आपली जी मागणी आहे की आमची सुरुवातीपासून मी मुंबईमध्ये एक शिवशाहू कोल्हापूर भवन झालं पाहिजे या भवनासाठी खारघरला जागा बघितली होती, सिडकोच्या माध्यमातून जागेचे दोन तीन स्पॉट फायनल केले होते खासदार साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आम्ही पाठपुरावा केलेला होता, परंतु त्यावेळेला त्या पिरियडमध्ये इलेक्शन लागू झालं, त्याच्यामुळे तिथं थांबलं. जागा आहे, जागा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतो, पुढचं काम तुम्ही करा. इथं आम्ही सगळे मुंबईकर जमा झालो, एका दिवसात जागा घेऊ आम्ही, नाही दिली तर सिडको बंद पाडू, बरोबर आहे का? हो, जागा आम्हाला दिली पाहिजे. तुम्ही गुजराती मारवाड्याने देता, आम्हाला काय देणार नाही, आम्ही भूमिपुत्र आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराजांचे राज्य आहे, इथं जागेची कमी नाही, जागा आम्ही कुठून पण आणू, फक्त तुमची तयारी ठेवा. बाकी जास्त काय बोलत नाही. आज या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी बोलवलं, आम्हाला जो मानसन्मान दिला आणि या ठिकाणी बोलण्याची दोन मिनिटं संधी दिली, त्यामुळे मी आपल्या सर्वांचा धन्यवाद आहे. आणि भविष्यामध्ये मी इथं मुंबईमध्येच आहे, आता शाहूवाडीमध्ये कार्यालय चालू केलेलं आहे शेतकऱ्यांच्यासाठी. इथं सुद्धा जे कामगार आहेत, मजूर आहेत, कुठल्याही पद्धतीचा कुठल्याही आमच्या बांधवांना कुठं अडचण आली मुंबईमध्ये, कुठं ॲडमिशनचा विषय असेल, विद्यार्थ्याच्या नोकरीचा प्रश्न असेल, मी आपल्याला सांगतो की शासनामध्ये माझी साडे अठरा हजार मुलांना मी जॉईनिंग दिलेलं आहे. साडेतीन हजार पोरं माझे अधिकारी आहेत आज शासनामध्ये आणि हजारो पोरांचा आम्ही एक ग्रुप आमच्या इथं आहे, त्या ग्रुपच्या माध्यमातून अनेक मुलांना आम्ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि मोफत सगळी, हे सगळं मोफत आहे बरं का, की त्याच्यामध्ये फक्त अडचण अशी आहे तर आपली मुलं गाव सोडून यायला तयार नाही. ही सध्याची वाईट परिस्थिती आहे की जर युपी बिहार, त्याच्यानंतर झारखंड वगैरे इकडून लोक येतात, अगदी छान लहान लहान मुलं आहेत, त्या मुलांना मिशासुद्धा चेहऱ्यावरती तोंडावरती नाही त्यांच्या, अशी मुलं इथं वर्किंग करतात, काम करतात, परंतु आपली तीस तीस चाळीस चाळीस वर्षाची मुलं ही गावात फिरतात आणि मग पुन्हा सांगायचं मला नोकरी नाही. अरे नोकरी मिळणार कशी? ज्या दिवशी तुम्ही गावातला एखादा तुमचा कोण भाऊ मुंबईला आहे, तुमचा कोण चुलता मुंबईला आहे, तुमचा कोण वडील मुंबईला आहे, तुमच्या घरातले कोण ज्येष्ठ मंडळी आहेत किंवा गावातला एखादा प्रतिष्ठित माणूस आहे, त्याच्याकडे तुमची जाण्याची हिंमत होत नाही, त्यांना सांगत नाही भाऊ मला काहीतरी नोकरी बघ, मला धंदा बघ. पण हे आपल्या मुलांच्या मध्ये आपण घातलं पाहिजे. आपण सगळ्या लोकांनी एकत्र ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि जास्त न बोलता आपण जी संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद आणि पुढील कार्यक्रमासाठी आपण ताबा घ्यावा. धन्यवाद.